नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फोडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय गुढीपाडवा स्पेशल थाळी. तर तुम्ही बघताच आहे, आजच्या थाळीमध्ये आहेत मस्त टम टम फुगलेले bhature. तर हे गुबगुबीत bhature कसे करायचे आणि bhature आणि makhanakheer आजच्या थाळीतील स्पेशल डिश आहेत. त्याच्याबरोबर छानशी भाजी देखील आहे आणि अजून बरंच काही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका. लाईक केल्याने व्हिडिओ बनवायला मोटिवेशन भेटतं. तर आज आपण chole बनवतोय. तर chole मी रात्रभर भिजत घातले. कमीत कमी पाच सहा तास chole भिजले पाहिजेत, म्हणजे ते असे फुगून डबल होतात. तर हे आता कुकरला लावून घेऊयात. तर छोलेबरोबर मी इथे तुरीची डाळ देखील कुकरला लावून घेते. chole आणि तुरीची डाळ हे छान धुवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मोठ्या गॅसवरती आपण इथे पाच शिट्ट्या घेणार आहोत, कारण chole आपले शिजलेलेच आहेत. त्याचबरोबर आता या कुकरमध्ये मला एक बटाटा लावायचा होता, जो की मी विसरली आहे, म्हणून एक बटाट्याची साल काढून मी तो उकडत ठेवलेला आहे. तर बाजूला तव्यावरती दोन चमचे अख्खे धने आपण भाजून घेतोय, जे आपण chole करतोय त्याच्यासाठी. दोन चमचे मगजबी देखील आपण या मसाल्यामध्ये घालणार आहोत, तेही भाजून घेतलेत. दोन तीन लाल सुक्या मिरच्या, त्याच्यामध्ये दोन कमी तिखट आणि दोन जास्त तिखट अशा सुक्या लाल मिरच्या देखील आपण भाजून घेऊयात. हे सर्व मसाले आपण तेल न घालताच भाजून घेतोय लोखंडाच्या तव्यावरती. चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडंसं दोन मध्यम आकाराचे कांदे उभे कापून ते देखील आपण छान पा तेल न घालता छान शेकून घेतोय तव्यावरती. आणि टोमॅटो देखील मी तेल न घालता तव्यावरती भाजून घेतलेला आहे. तर चला इकडे कुकर थंड झाल्यानंतर मी दाखवते तुरीची डाळ छान शिजली गेलेली आहे आणि हे chole देखील मस्त पुरणासारखे शिजलेत. मी तुम्हाला दाखवते, हे पहा, एकदम छान असे मॅश होतात, म्हणजे chole छान असे शिजले गेलेले आहेत, म्हणजे छोलेची भाजी खूप टेस्टी होणार आहे. त्याच्यासाठी वाटण जे सुकं आहे वाटण ते आपण पाणी न घालता फिरून घेतोय, जसं की धने, मगजबी, सुक्या मिरच्या आणि नंतर मग भाजून घेतलेले कांदा, टोमॅटो, लसूण थोडंसं पाणी घालून आपण वाटून घेतलं. आता कढई ठेवली आहे, दोन चमचे तेल गरम झालं, त्याच्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात, एक तेजपत्ता टाकलाय, कढीपत्ता टाकलेला आहे. इथे तुम्ही अख्खे खडे मसाले देखील घालू शकता, जसं की स्टार फूल, विलायची. तर मी डायरेक्ट गरम मसाला घालणार आहे, त्याच्यामुळे आपण कढीपत्ता घातल्यानंतर याच्यामध्ये डायरेक्ट वाटून घेतलेलं वाटण घातलेलं आहे. या वाटणामध्ये आता आपण हळद, जिरे आपण घातलेली नाही तेलामध्ये, म्हणून इथे मी भाजलेली जिरे पूड घातलेली आहे. आणि धना पावडर घालायची नाही, कारण आपण अख्खे धने वाटणामध्ये वाटून घेतलेले आहेत. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्याचा अंदाज घेत लाल तिखट घालायचा आहे, कारण आपण लाल सुक्या मिरच्या देखील वाटणामध्ये वाटून घेतलेल्या आहेत. आणि मी इथे गरम मसाला घालते, कारण आपण खडे मसाले घातलेले नाही. खूप जास्त मसाले घालायची गरज नाही. छान हे मसाले या वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणातील सर्व जिन्नस आपण चांगले भाजून घेतलेले आहेत, तरी देखील याला झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण अजून आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात. जे पाणी घालताना मिक्सरच्याच भांड्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं, तेच विसळून घ्यायचं, म्हणजे मसाला देखील व्हायला जात नाही. पुन्हा चांगलं हे मिक्स करूयात आणि मंद आचेवरती एकदम कढईमध्ये तेल सुटेपर्यंत याला छानसं परतून घ्यायचं. वाटण जेवढं छान असं परतलं जाईल आणि या वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली तर चव अजूनच वाढते. नेहमी आपण भाजी झाल्यानंतर कोथिंबीर घालतो, वाटणामध्ये देखील थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चला मस्त झाकून ठेवूयात. मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आपण दोन मिनिटानंतर चेक करतोय, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि तुम्हाला हवं असेल तर अजून तुम्ही झाकण ठेवू शकता, म्हणजे चांगलं तेल सुटलं जाईल. छान असा मसाला जेवढा परतेल तेवढे आपले chole चवीला अतिशय भन्नाट लागतील. वाटण चांगलं परतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण उकडून घेतलेले chole घालून घेऊयात. आता येथे जर तुम्हाला रस्सा जास्त हवा असेल, पाणी घालायचं असेल तर गरमच पाणी घालायचं, कारण नाहीतर ते chole पुन्हा कडक होतात. चवीनुसार मीठ घालूयात. chole शिजताना जर मीठ घातलं असेल तर मिठाचा अंदाज घेत मीठ घालायचं. आता पुन्हा एकदा याच्यामध्ये कापलेली कोथिंबीर घालूयात. येथे तुम्ही कसुरी मेथी देखील वापरू शकता, त्याने देखील मस्त टेस्ट येते. तर मी इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि छान भाजी मिक्स करूयात. मोठ्या गॅसवरती या भाजीला मी छान अशी दमदमीत उकळी काढणार आहे आणि उकळी आल्यानंतर पुन्हा अजून चार पाच मिनिट तरी मंद आचेवरती अर्धवट झाकण ठेवून छान अशी भाजी आपल्याला शिजू द्यायची, म्हणजे भाजीची टेस्ट छान होते. तर चला उकळी आलेली आहे, भाजीला चांगलं मिक्स केलं आणि आता गॅस मी मध्यम करणार आहे, कमी करणार आहे आणि अर्धवट झाकण ठेवते.
भाजी तयार होते तोपर्यंत जी तूर डाळ आपण कुकरला लावून घेतली होती तिला मी फोडणी दिलेली आहे. आता इथे मी शॉर्टकटमध्ये दाखवते. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, आलं लसूण आणि बारीक कापून घेतलेलं टोमॅटो मी परतून घेतलं. परतल्यानंतर त्याच्यामध्ये उकडून घेतलेली तूर डाळ मॅश करून घातली. चवीनुसार मीठ घातलं. डाळीला एक छानशी उकळी काढून घ्यायची. मस्त त्याला त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा तूप घातलं की अतिशय चविष्ट डाळ तयार होते, जी तुम्ही भातासोबत चपातीसोबत खाऊ शकता. पण आज आपण भातासोबत खाणार आहोत, कारण आपण chole बनवतोय, bhature बनवतोय. तर हे बघा, पुन्हा एकदा आपण chole आपले मॅश करून बघितले तर ते बिलकुल कडक झाले नाहीत. इथे जर तुम्ही थंड पाणी वापरलं रश्श्यासाठी तर ते कडक होतात. तर chole मस्त मऊसूत शिजलेले आहेत. आपली भाजी छानशी तयार आहे. पुन्हा एकदा त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली, मस्त मिक्स करून घेतली आणि छान ही आपली छोलेची भाजी तयार आहे. इकडे आपल्या डाळीला देखील मस्त दमदमीत उकळी आलेली आहे. तिला देखील एकदा चांगला मिक्स करून घेऊयात आणि या डाळीला देखील छानसं झाकण लावून बाजूला ठेवूयात. आता आपली भाजी आणि मस्त डाळ तयार झालेली आहे. तर आता आपण भटुरेची तयारी करूयात. तर त्याच्यासाठी मी घेतलेली आहे परात आणि परातीमध्येच थोडीशी साखर, बेकिंग पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे मी या परातीला व्यवस्थित लावून घेते, कारण आता याच्यामध्ये आपण मैदा चाळून घेणार आहोत. तर येथे मी अर्धा किलो मैदा घेणार आहे आणि तो चांगला चाळून घ्यायचा आहे. मैदा त्याच्यामध्ये मैद्याला लगेचच जाळी लागते, अळी होते, त्याच्यामुळे छान असा चाळून घ्यायचा. आता bhature चांगले टम्म फुगण्यासाठी तुम्ही बघितलंच आहे bhature कसे टमटमीत फुगलेले आहेत. त्याच्यामध्ये तीन चमचे बारीक रवा मी टाकलेला आहे आणि एक पळी दही, जे की ताजंच घरीच बनवलेलं दही आहे, ते घालून घेतलेलं आहे. आता आपला भटुरा मस्त मऊसूद आणि टम्म फुगलेलाच राहण्यासाठी आपण याच्यामध्ये हा एक उकडून घेतलेला बटाटा घालून घेतोय. तर बटाटा झटपट उकडण्यासाठी मी एका बटाट्याच्या अशा फोडी केल्या होत्या, पातळ पातळ साल काढून, आणि त्या मी आता उकडून घेतल्या, थंड केल्यात आणि त्या या पिठामध्ये आपण जी आपली बारीक किसणी असते ना त्याने किसून घ्यायचा, कारण हा बटाटा या पिठामध्ये चांगला मिक्स झाला पाहिजे. बटाटा थोडासा मोठा राहिला तर आपला भटुरा आपल्याला लाटता येणार नाही, म्हणून प्रयत्न करायचा आहे की हा बटाटा या पद्धतीने छान असा किसून घ्यायचा आहे.
चांगला तो पिठामध्ये आपल्याला मॅश करता येईल, पिठामध्ये मळता येईल असा चांगला बारीक करून घ्यायचा. त्याच्यासाठी छोटी दात असलेली किसणी वापरली तर अतिशय बेस्ट. तर चला, बटाटा किसून झालेला आहे. आता हे पीठ आपण पहिल्यांदा असंच मळून घेऊयात, कारण बटाटा ओलसर असतो, त्याचा एक अंदाज येईल आपल्याला की किती पाणी टाकायचं. सर्व मिश्रण छानसं असं पहिल्यांदा कोरडंच मिक्स करायचं, नंतर हळूहळू पाणी टाकत आपल्याला हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तरच आपला भटुरा गोल गरगरीत टम्म फुगलेला असेल आणि दिसायलाही छान दिसेल. म्हणून पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण आपण त्याच्यात बटाटा घातलेला आहे. तर चला, मस्त मी थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेते. आपण याच्यामध्ये जो बटाटा घातलेला आहे ना, त्याच्यामुळे आपला भटुरा दोन दिवस कडक होणार नाही याची गॅरंटी आहे. आणि जो रवा घातलेला आहे बारीक रवा, त्याच्यामुळे भटुरा टम्म फुगणार आहे. आणि जे दही घातलेलं आहे ताजं, त्याच्यामुळे भटुरा एकदम चवीलाही छान आणि मस्त टम्म फुगलेला मऊ लुसलुशीत असा होणार आहे. या पद्धतीने असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. मैदा आहे तो जरी पातळ वाटला तरी नंतर तो घट्ट होतो, पण तरी देखील अगोदरच प्रयत्न करायचा आहे की छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे की ज्याची आपल्याला छान असा भटुरा लाटता येईल. तर चला, पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला लगेचच लाटू शकतो. तर त्याच्यासाठी मी येथे थोडंसं तेल घेते, तेल परातीला लावून घेते आणि याच्यामध्ये हे पीठ जरा आपण मळून घेऊयात. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दहा ते पंधरा मिनिट याला आराम देऊ शकता, झाकून ठेवू शकता. वेळ नसेल तर हे पहा, इथे एक तुकडा बटाट्याचा तसाच होता, तो मी लगेच बारीक करून घेतला. तर नजर चुकीने असं होऊ शकतं, पण ते तसं झालं तर भटुरा लाटत नाही, त्याच्यामध्ये तो बटाटा येतो. म्हणून जेवढं तुम्हाला तळहाताचा जोर देता येईल तेवढा छान जोर देऊन मस्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी म्हणत होते तुम्ही इन्स्टंट देखील लगेचच bhature लाटले तरी देखील ते खूप छान होतील, पण मला आता करायचे आहे मखानाची खीर. तर तोपर्यंत मी त्याला झाकून ठेवले. हे आहेत मखाना, तब्येतीला अतिशय उत्तम असलेला हा पदार्थ आहे. तर चला, एका टोपामध्ये आपण या मखानाची खीर करणार आहोत. तर त्याच्यासाठी एक छोटा चमचा आपण तूप या टोपामध्ये घालून घेतलेला आहे. तूप तूप वितळलं की लगेचच हे मखाने आपण त्याच्यामध्ये मंद आचेवरती भाजून घ्यायचेत, कारण ते लगेचच जळतात. तर या तुपामध्ये ते मंद आचेवरती भाजले की खिरीला मस्त चव येते, एक वेगळीच अशी पण अतिशय टेस्टी ही खीर लागते. तर चला, मखाने मिनिटभर परतले गेले की त्याच्यामध्ये मी एक लिटर दूध घालून घेतलेलं आहे आणि हे दूध मी कच्चंच घातलेलं आहे. तुम्ही इथे दूध एकदम उकळलेलं देखील घालू शकता, म्हणजे कमी वेळात खीर तयार होईल. तर मी कच्चंच दूध घातलेलं आहे. आता हे दूध चांगलं उकळून आटेपर्यंत मी त्याला मंद आचेवरती ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी बाजूला कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण bhature तळून घेणार आहोत. तर चला, बाजूला खीर तयार होती. खिरीचा गॅस मी बारीक ठेवलेला आहे. जर तुमचं लक्ष नसेल आणि मोठा गॅस असेल की खीर उतू जाऊ शकते, म्हणून तुम्ही खीर होताना काळजी घ्यायची आहे. उकळी येईपर्यंत चांगलं लक्ष ठेवायचं आहे. तर चला, खीर आपण मंद आचेवर ठेवली आणि या भटुऱ्याच्या पिठाला मी पुन्हा एकदा जरासं मळून घेतलेलं आहे. मस्त पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता हे bhature तुम्ही थोडंसं पीठ लावून देखील लाटू शकता किंवा थोडंसं तेल लावून देखील लाटू शकता. तर चला, मी आता थोडंसं तेल लावूनच लाटून घेणार आहे. तेल फक्त एक बोटभर तेल पोळपाटाला लावून घ्यायचं. तर त्याच्यासाठी पहा, भटुरा लाटण्यासाठी मी पिठाचा एक गोळा काढून घेते. भटुरा तुम्हाला केवढ्या साईजचा लाटायचा आहे तेवढा तुम्ही लाटू शकता, पण शक्यतो आपली कढई जेवढी आहे कढईमध्ये भटुरा केवढा फुलू शकतो, कढईमध्ये आपण तेल केवढं घेतलेलं आहे तेवढाच भटुरा लाटायचा. तर चला, मी एक गोळा घेतलेला आहे, छान असा त्याला गोल केला आणि मस्त असा त्याला लाटून घेऊयात. तर आता लाटण्या अगोदर मी दोन बोटं तेलामध्ये बुडवलीत आणि ती पोळपाटावरती लावून घेते. याच्यावरती ठेवला हा पिठाचा गोळा आणि चला आता वरून देखील एक बोटभर तेल लावलेलं आहे. खूप कमी तेल म्हणजे फक्त आपल्याला पोळपाट तेलकट व्हायला हवा एवढंच तेल घ्यायचं आहे. तर भटुरा लाटून घ्यायचा आहे. तर आता भटुरा लाटण्यासाठी भटुरा पलटी करण्यापेक्षा खूप सोपं आहे की पोळपटच फिरवायचा. त्याने भटुरा गोल गरगरीत आणि पटकन लाटता येतो, कारण मैदा हा जास्त चिटकत नाही, त्याला आपण दोन्ही हाताने पकडून काढू शकतो. तर हे पहा, पोळपट फिरवत मी छान असा गोल गरगरीत भटुरा लाटून घेतलेला आहे. कारण भटुऱ्याला चपातीसारखं पलटी करायचं सहज शक्य नाही, तर त्याच्यासाठी बेस्ट आयडिया आहे की पोळपट फिरवत भटुरा छान असा लाटून घ्यायचा. मस्त गोल गरगरीत भटुरा तयार आहे. इकडे आपलं तेल त्याच वेळेस मस्त कडकडीत गरम असावं, पण भटुरा टाकताना गॅस मंद करायचा आहे, बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपल्या हाताला शेक लागू शकतो. तर चला, दोन्ही हाताने मी हा भटुरा उचलून घेतला आहे पोळपाटावरून आणि या तेलामध्ये हळूवारपणे सोडून देते, कारण पटकन सोडलं तर तेल उडण्याची शक्यता असते. कधीही तळणीचं काम असेल ते सावधगिरीनेच करायचं. तर भटुरा टाकल्यानंतर मी गॅस फुल केलेला आहे, मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवरती हा काहीही त्याला न हलवता न डुलवता भटारा हा भटुरा आपला छानसा फुगत आहे. तर एका बाजूला थोडासा बाकी होता म्हणून मी तेथे थोडासा झारा लावलेला आहे आणि मस्त पूर्ण असा भटुरा गोल गरगरीत टम्म फुगलेला दिसतोय आहे ना. अजिबात त्याला मी फुगण्यासाठी त्रास केलेला नाही, तो आपोआप फुगलेला आहे. जेवढं पीठ आपण छान मळू तेवढा भटुरा छान होतो हे नक्की, हो ना. तर चला छान त्याला पलटी करून घेतलं. पलटी करताना देखील सावधगिरी बाळगायची आहे, कारण पटकन तेल बाजूला उडू शकतं. तर तुम्ही भटुऱ्याची साईज बघाल की माझी कढई जेवढी आहे त्याच्यामध्ये तेल जेवढं आहे त्याच्यापेक्षा जो तेलाचा सरफेस आहे त्याच्यापेक्षा थोडासा छोटाच मी लाटलेला आहे, जेणेकरून तो आपल्याला सर्व बाजूने छान असा तळता येईल. तर मी बाजूला थोडासा दाबते, कारण काय होतं भटुरा बरोबर मध्ये मग सेंटरला छान भाजला जातो, पण जो कडेची बाजू वरती येते ना फुगलू फुगून, तर ती कच्ची राहू शकते, म्हणून मी त्याला थोडंसं प्रेस केलेलं आहे, दाबून त्याला थोडंसं सगळ्या बाजूने चांगला असा भाजला जाईल, कुठेही कच्चा राहू नये याची काळजी घेत चांगला भटुरा आपला भाजून घेतलेला आहे. भटुरा भाजून झाल्यानंतर चांगलं तेल त्याच्यातलं निथळू द्यायचं, थोडा वेळ थांबायचं. वाटलंच तर तुम्ही गॅस मंद करू शकता किंवा दुसरा भटुरा तयार असेल तर टेम्परेचर कमी होऊ नये म्हणून लगेचच दुसरा भटुरा टाकू शकता, पण भटुऱ्याचं तेल चांगलं निथळू द्यायचं आणि मग भटुरा असा ताटामध्ये मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तर बघाल हा भटुरा खूप गरम आहे, तरी देखील मी प्रयत्न करते तुम्हाला सगळ्या बाजूने दाखवायचा की कसा मस्त चांगला तळला गेलेला आहे, कुठेही तुम्हाला कच्चा दिसणार नाही. आणि हा भटुरा अक्षरशः तासभर तरी असाच होता, तो खाली गेला नाही, म्हणजे टम्म फुगलेला. तर याचं क्रेडिट जातं की जो आपण बारीक रवा वापरलेला आहे आणि जो आपण बटाटा उकडलेला याच्यामध्ये किसून घातलेला आहे आणि जे दही वापरलेलं आहे ते देखील ताजंच वापरायचं, त्याच्यामुळे भटुरा जास्त आंबट लागत नाही. हे पहा, कितीही मी त्याला हलवलं, गोल फिरवलं, डुलवलं तरी देखील तो टम्मच्या टम्म फुगलेला आहे. माझा व्हिडिओ काढून झाल्यानंतर एक तास हा भटुरा असाच होता. आता एकच भटुरा काढून मी तुम्हाला दाखवते, तर बाकीचे भटुरे देखील मी आता झटपट तयार करून घेते. अक्षरशः सगळेच भटुरे जेवढे पूर्ण bhature, मला वाटतं फक्त एखादाच भटुरा व्यवस्थित फुगला नाही, नाही तर अक्षरशः सगळे bhature छान असे टम्म फुगले गेलेत. फक्त थोडीफार वाफ गेली तर एखादा भटुरा अर्धाच फुगतो, बाकी तुम्ही झाऱ्याने चमच्याने थोडा दाब देऊन त्याला फुगवू शकता. तर चला आता इकडे जरा खिरेकडे देखील लक्ष द्यायला हवं. तर खीर देखील छान अशी उकळली गेली आहे आणि मखानाची खीर आहे ती. हा मखाना शिजला म्हणजे आपली जी खीर आहे ती तयार झालेली आहे. तर ही खीर आपली तयार झाली आहे. मखाना चांगला शिजलेला आहे. तर चवीनुसार मी एक वाटीभर त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखर घातल्यानंतर लगेचच मी थोडेसे ड्रायफ्रूट काय आपल्याकडे असतील नसतील ते घालायचे आणि खिरीला चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण हे ड्रायफ्रूट थोडेसे शिजले गेले की खूप छान अशी खीर लागते. आणि खिरीला खूप महत्त्वाचं सुवास येण्यासाठी आणि टेस्टी लागण्यासाठी आहे महत्त्वाची वेलची पूड, ते देखील एक छोटा चमचा मी घातली. खीर छान मिक्स केली आणि मस्त अशी खीर तयार झालेली आहे. झाकून ठेवली. पुन्हा मी येते भटुऱ्याकडे. माझे बाकीचे राहिलेले bhature देखील मी पटापट करून घेतलेले आहेत आणि अक्षरशः हा शेवटचा भटुरा आहे तो देखील टम्म गुबगुबीत. हे पहा, सर्वच परातीतले bhature टमटमीत गुबगुबीत फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले सगळे bhature मस्त तयार झालेले आहेत आणि छोलेची भाजी देखील खूप छान झालेली आहे. chole bhature म्हटलं की सणासुदीला बेस्ट रेसिपी आहे. या गुढीपाडव्याला नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही bhature करू शकता. पाहुणे देखील आणि घरातले देखील असे टम्म फुगलेले bhature खाऊन खुश होतील आणि bhature खाण्याची मजा एकदम गरमागरम भटुरा आणि गरमागरम छोलेची भाजी. तर हे bhature थंड झाल्यानंतर देखील एकदम मऊसूद राहिलेले आहेत आणि छोलेच्या भाजीबरोबर अतिशय उत्तम लागलेले आहेत. तर चला आता काहीतरी क्रिस्पी असायलाच हवं. तर आज आपण कुठलेही भजी केलेले नाहीत, खूप सारं तेलकट तेलकट होतं, तर त्याच्यासाठी छोट्या मुलांसाठी स्पेशली, छोट्यांनाच काय मोठ्यांना देखील आवडतात ना बॉबी हे असे. तर चला फ्लावर्स बॉबी सगळे छानसे जरा तेलामध्ये तळून घेऊयात आणि त्याच्याबरोबर छोट्यांना नसतील खायचे तर त्याच्याबरोबर पापड देखील तळून घेऊयात. ह्या गरमागरम तेलामध्ये पापड टाकला की लगेचच फुलून वरती येतो. तर दोन तीन पापड देखील तळून घेऊयात. जेवढे माणसं असतील प्रत्येक माणसाला कमीत कमी एक पापड असावाच. तर चला मस्त उडदाचे पापड आपण तळून घेतलेले आहेत आणि आता प्लेटिंगला सुरुवात करूयात. तर आपलं सर्व काही तयार आहे. ही आहे छोलेची भाजी, मस्त झणझणीत दिसायला अतिशय उत्कृष्ट दिसते. भाजी वाढून घेतली. ही आहे आपली मखानाची खीर. गोडधोड काहीतरी असायलाच हवं ना सणाच्या थाळीमध्ये. तर ही आहे आपली मखानाची छानशी टेस्टी खीर. नक्कीच एकदा करून पहा. नेहमी तांदळाची, रव्याची, शेवयांची खीर तुम्ही खाल्ली असेल. ही खीर अतिशय सोपी आहे आणि खूप छान लागते. बाकी डाळ भात गरमागरम आणि मस्त चटकपटक बॉबी आणि पापड. तर अशा पद्धतीने या गुढीपाडव्याला तुम्ही अशा पद्धतीने chole भटुरेची ही छानशी जेवणाची थाळी करू शकता. तुम्हा सर्वांना या वर्षीच्या गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या मराठी नवीन वर्षाच्या देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जावा. आपण याच्या अगोदर एक खीर चपातीची गुढीपाडवा स्पेशल थाळी देखील टाकलेली आहे, ती देखील तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यास golden food recipes and व्लॉग्सकडनं तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.